घरचे मला दररोज म्हणायचे, आपल्या पण शेताची अवस्था फार बिकट झाली आहे. तुम्ही तर मला दररोज तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये आज इथं उद्या तिकडं असं सगळीकडं फिरताना बघत होते. शेतकरी बांधवांसोबत, माता भगिनींसोबत, आमच्या बालवृद्धांसोबत उभं राहताना तुम्ही मला बघत होते. पण हे सगळं करत असताना माझ्या स्वतःच्या शेतीची पण अवस्था काय झाली आहे हे बघायला वेळ मिळाला नव्हता आणि त्याच्यामुळं आज सगळ्यांना समोरच हे वास्तव दिसावं आणि विशेष म्हणजे सरकारला माझ्यासहित सगळ्या शेतकऱ्यांचं हे सगळं भयान वास्तव, भयान नुकसान दिसावं म्हणून हे तुमच्या सगळ्यांच्या समोर आलोय. मी जी उभा आहे त्या उभ्या ठिकाणी ही ऊस होता. ऊसाचा तुम्हाला इथं नामो निशान सुद्धा दिसणार नाही. तुम्हाला हे जे बघतोय हे भेगा पडल्यात सगळ्या, काही काही राहिलेलं नाही काही. ही सीना नदी जवळपास 25 फूट माती वाहून गेले आणि जवळपास 2-2.5 एकर रानच निघून गेले. म्हणजे इथं शेती होती म्हणायला शेतच शिल्लक नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. ही मोठी मोठी झाडं होती, आंब्याची होती, चिंचेची होती, हे तर काय सुद्धा राहिलेलं नाही. हे बघताय तुम्ही, हे एवढं भयान वास्तव. दररोज ह्या गावात त्या गावात जात असताना घरची पण अवस्था काय आहे घरच्या शेतीची. घाटण्याला इथं माझी शेती होती, त्या शेतीमध्ये तुम्ही बघताय की ह्या आमच्या शेतीची अवस्था ही अशी भयान झाली आहे सगळी. ही झाडं, आंब्याची बाग होती, या ठिकाणी ऊस होता आणि ही आवर्जून चिंचेची झाडं होती. ह्यातलं काही सुद्धा राहिलेलं नाही. तुम्ही बघताय, म्हणजे शेतकऱ्यांनी शेती आता कशी करायची हे बघताय. जवळपास 25 फूट बघा ही माती वाहून गेलेली तुम्हाला दिसेल. 25 फूट ही सोपी गोष्ट नाही. ज्या काळ्या आईची सेवा करत करत शेतकऱ्यानं आजपर्यंत रोजीरोटी कमावली, उदरनिर्वाह केला आणि शहरात राहणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा हात तोंडापर्यंत न्यायची संधी त्यांना दिली, ह्या शेतीची अवस्था हो काही बघा. ही जमीन तुम्हाला रानच हे दिसणार नाही तुम्हाला. आणि पुन्हा ही मोठी मोठी चिंचेची झाडं अशी अक्षरशः उन्मळून पडलेत. ही तुम्ही बघताय ही चिरणा पडलेली शेती काय आता ह्यात काय उगवणार आहे आणि ह्यात कोणती पिकं तुम्ही करू शकणार आहे, ही परिस्थिती.
काही काही भयान हे सगळं बघा तुम्ही, दिसतंय तुम्हाला. ही आत्ता जी सगळं तुम्हाला समोरचं रान दिसतंय, त्या समोरच्या मी चालतोय त्या सगळ्या रानामध्ये आंब्याची बाग आणि ऊस होता. कुठं काही नामो निशान झाला. आणि सीना नदीला जो महापूर आला, त्या महापुरानं ही माझ्या स्वतःच्या शेतीची ही केलेली अवस्था आहे. म्हणजे दररोज मी इतरांच्या गावागावात जात होतो, मदत पोचवायची काम करत होतो आणि ते कर्तव्य म्हणून आम्ही सगळी टीम करत होतो. ही ही अवस्था बघा. काय हे कुठून आणायची ही माती आता आणि काय करायचं नेमकं आता? म्हणजे ही आणि ही माझीच नाही, सीना नदी काठच्या अशा सगळ्या लोकांची ही अवस्था आहे. आणि सरकार पुन्हा MREGS मधून आम्ही माती टाकायला पैसे देऊ. हो, कुठून आणणार तुम्ही ही MREGS मधून माती टाकायची? जरी तुम्ही ठरवलं तर ही माती टाकायला माती कुठून आणणार? ही बघा तुम्ही, ह्याची उंची जवळपास 20 ते 25 फूट उंची, 20 ते 25 फूट. आणि ह्या 20 ते 25 फुटामध्ये तुम्ही कुठून आणणार आहात माती? तुम्ही मागच्या 5.5-6 महिन्याची MREGSची मजुरीची बिलं सुद्धा कित्येक वेळा दिलेली नाहीयेत. ही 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 आंब्याच्या झाडांची बागाची झालेली अवस्था. काय आता ह्यातनं काय फुटणार आहे ही? आणि ही चढावर होती म्हणून ही एवढी तरी राहिली आहेत. हे बघा, ही चढावरच्या झाडांची अशी अवस्था आहे, इतर तर काय राहिलेलंच नाही. आणि सरकार म्हणतंय की MREGS मधून पैसे देऊ, पुन्हा आम्ही माती टाकायला पैसे देऊ, जमीन खरडून गेल्याचे पैसे देऊ. हो, सरकारला मला हे सांगायचं आहे, जमीन खरडून देण्या गेलेल्याचे पैसे देताना जमीन तरी शिल्लक पाहिजे खाली. ही जमीनच शिल्लक नाही बघा. आणि काय तुम्ही याचे खरडून गेल्याचे पैसे देणार आहेत आणि काय तुमचे पैसे तरी येणार आहेत? गावागावामध्ये आज सुद्धा सगळे गावकरी हे पंचनामा करण्यासाठी संघर्ष करतायत. म्हणजे आसमानी संकट येऊन सीना नदीला महापूर पाणी प्रचंड आणून धोपाटून गेलंच, पण आता हे सुलतानी सरकारच्या माध्यमातून संकट हे त्याला दररोज कागद गोळा करण्यासाठी, कागद जोडण्यासाठी हे संघर्ष करावा लागतोय. हे बघताय तुम्ही. आणि ही MREGS असेल, ह्या योजनांमधून तुम्ही शेतकऱ्यांना किती पैसे देणार आहे आणि त्याचा कालावधी किती असणार आहे? बरं, आता सगळी दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट ही शेतकऱ्यांच्या लक्षात येते का नाही मला माहित नाही.
समजा MREGS मधून ह्यांनी दिले, गावाच्या गाव पाण्याखाली गेलेत, मजूर कुठून आणणार? आणि मजूर घरातलेच जर चार असतील तर 250-300, 200-250 रुपये ना मजुरीनं दररोजच्या हे पैसे हे म्हणतायत 3 लाख आणि 2 लाख देणार, 4-4 वर्ष लागतील ना हे सगळे पैसे तुम्ही आम्हाला द्यायला. त्याच्यामुळं ही तुम्ही शेतकरी तुम्हाला खरंच उभा करायचा असेल तर तुम्हाला जेवढा तुम्ही शक्तिपीठ रस्ता करताना जेवढा उत्साह आणि जेवढी ताकद तुम्ही सगळीकडे दाखवली आहे तेवढी ताकद, तेवढा उत्साह तुम्हाला दाखवावा लागेल. उद्योजकांच्या रस्त्यासाठी उत्साह प्रचंड आणि आमच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ह्या भयान वास्तवाची देत असताना जर तुम्ही कारणं दाखवत असाल आणि तुम्ही जर वेगवेगळ्या घोषणा आणि वेगवेगळ्या स्कीमा सांगत असाल तर हे काय कामाचं नाही. हे शेतकऱ्यांचं त्यातून तुमची वकिलीची चतुराई दिसेल, जे मुख्यमंत्री वकील आहेत या देश आपल्या महाराष्ट्राचे, परंतु शेतकऱ्याच्या पदरात तुम्ही काय टाकलंय हा प्रश्न शेतकरी तुम्हाला विचारणार आहे. आणि त्याच्यामुळं ही सगळी जी काय रानं वाहून गेलेत निघून, नदीच्या पलीकडे सुद्धा बघा तुम्ही, काय राहिलं नाही. अलीकडे घाटण्याचं शिवार आहे आणि पलीकडे बोहिरे गावचं शिवार आहे, त्याच्या खाली हिंगणी, वर इकडं मलिकपेठ आहे, नरखेड आहे. ही सगळी शिवार ही अशी जर माती वाहून गेली असेल तर कुठून आणणार तुम्ही माती? आणि ती माती टाकण्यासाठी MREGS, सगळं गाव ज्यावेळेस MREGS साठी ऍप्लिकेशन करेल त्यावेळेस तुम्ही कुणाची मस्टर आणि कशी काढणार? कारण मी MREGS मध्ये बऱ्यापैकी निरीक्षक म्हणून सुद्धा काम केलंय. त्याच्यामुळं ही माती आणायला माती पाहिजे आणि मजुरांवर माती टाकायला 10 वर्ष जातील. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना खरंच जर तुम्हाला सरकारला मदत करायची असेल तर तुम्ही जो आत्ता फॉर्म्युला आणताय, तुम्ही जो आत्ता फॉर्म्युला राबवताय तो फॉर्म्युला काही कामाचा नाही. तुम्हाला खऱ्या अर्थानं जर शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर तुम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी जेवढी ताकद, जेवढी ऊर्जा, जेवढा उत्साह तुमचा होता त्याच्यापेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा प्रचंड उत्साह तुमच्यामध्ये असला पाहिजे. तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही असं भयान वास्तव या शेतकऱ्यांचं झालंय, भयान नुकसान या शेतकऱ्यांचं झालंय. आणि या भयान वास्तवामध्ये आणि या भयान नुकसानीमध्ये पुन्हा तुम्ही जर तेच निकष, तीच कागद, त्याच क्लुप्त्या, त्याच वकिली ट्रिक जर वापरत असाल तर हे योग्य नाही.
निदान तुम्ही शेतकऱ्याच्या प्रती तरी कृतज्ञ राहा. तुमची बायको लेकरं, तुम्ही स्वतः तुमचा जो हात तोंडापर्यंत नेता तो दिवस रात्र या आत्ता मी दाखवलेल्या शेतामध्ये शेतकरी दिवस रात्र ऊन वारा पावसाची तमा न बाळगता कष्ट करून ते अन्न पिकवतात आणि ते तुमच्यापर्यंत येतो. तुम्ही तुमच्या मैत्रिणीबरोबर जो चहा कॉफी पिता त्यासाठी साखर आमच्या ऊसापासून तयार होते आणि ऊस आम्हाला जवळपास 15-16 महिने दिवस रात्र कष्ट करून आम्हाला ऊस पिकवावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही शेतकऱ्याशी कृतज्ञपणे वागलात, आम्हाला माहिती आहे की शेतकरी किती जणांना उबदारी आणू द्यायचा आहे, किती जण त्याला उबदारी आणायची त्यांची इच्छा आहे, पण हे नाही. कधीतरी ह्या सगळ्यांच्या बाहेर या आणि हे भयान असलेलं सगळं तुम्हाला जे दिसतंय ते वास्तव बघा आणि खरंच शेतकऱ्यांबद्दल कळवळा असेल तर तुम्ही ह्या क्लुप्त्या, ह्या स्कीमा ह्या सगळ्या बंद करा आणि शेतकऱ्यांच्या सोबत या कठीण काळामध्ये उभा राहा. हा शेतकरी जर एकदा नेस्तनाबूत झाला तर तुमचा हात तोंडापर्यंत जाणार नाही. तुमची लेकरं ज्यावेळेस रडतील पोटाला अन्न द्या म्हणून, त्यावेळेस अन्न सुद्धा राहणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यानं आजपर्यंत तुम्हाला खाऊ पिऊ घातलं, तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी ज्यांना अन्न पिकवलं, तो शेतकरी सुद्धा तुम्हाला कधी माफ करणार नाही. शेतकऱ्यांबरोबर कृतज्ञपणे वागल्यामुळं जनताही तुम्हाला कधी माफ करणार नाही. हे सगळं भयान वास्तव या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बघावं, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बघावं, एकनाथभाई शिंदे यांनी बघावं आणि आपल्या पक्षवाढीसाठी, आपल्या कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी, आपल्या कुटुंबातल्या लोकांना मोठं करण्यासाठी आणि आपल्या प्रिय आवडत्या उद्योजकांसाठी शक्तिपीठ सारखे महामार्ग करण्यासाठी जेवढा उत्साह आणि जेवढी ताकद पणाला लावता ना, तेवढी ताकद या शेतकऱ्यांसाठी लावा. आणि ह्या अक्षरशः भयान सगळं शेत वाहून गेलेल्या ह्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काहीतरी करा, नाहीतर येणारी पिढी तुम्हाला कधीही माफ करणार नाही. धन्यवाद. शेतकऱ्यांनीही एकजुटीनं संघर्षासाठी तयार राहिलं पाहिजे. अजून निकष आणि कागदपत्रांमध्ये जर सरकार अडकवत असेल तर या सरकारच्या विरोधात एल्गार पुकारायची तयारी तुमची असली पाहिजे. कारण आई सुद्धा लिकरू नाही रडलं तर दूध पाजत नाही.
त्याच्यामुळं आता तरी जागृत व्हा आणि ह्या नेत्यांच्या जंजाळातनं, सरकारच्या जंजाळातनं बाहेर येऊन सरकारनं नाही मदत केली तर, सरकारबरोबर आपलं वैर नाही, पण सरकारनं नाही मदत केली तर त्याच्यासोबत दोन हात ठेवायची तयारी ठेवा. हे ऊस असलेलं रान, आंब्याची बाग असलेलं रान, माझ्या स्वतःच्या शेतामधून तुम्हाला हे सगळं दाखवतोय. सरकार, हे डोळं उघडून बघा. धन्यवाद.